अरे चला, सकाळ झाली. हर हर महादेव. चला.
हा.
घराकडे 5 वाजता उठावं आता ह्याच गोष्टी. इथे झोपल्यामुळे काय झाले माहिती आहे का? हे आपण नजदीक.
होय होय.
बरोबर.
बरोबर.
तडे को.
तर मंडळी, आता सकाळचे 6:30 वाजले सत. न्हाऊक आम्ही बाजूक पाणी तापूक ठेवला असा. रात्री आमका जेवून झोपूक रात्री 1 वाजलो.
पाणी हा काय? हा? पुढे जा. त्या माणसातच का?
रात्री कोणाने खाली आग जरा करून घेऊन यायची नाही तो.
तर मंडळी, बाकीच्यांची आंघोळ करून झालेलीच. मी पण आता आंघोळ करून घेतलंय. त्यासाठी मी माझा पाणी पहिल्यांदा तापून घेतलंय. तर मंडळी, आता माझी आंघोळ करून झालेली असा. मी आता कार्यक्रमाच्या ठिकाणी चाललंय. आम्ही रात्री वस्ती केलं थंयसून आता आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन पोचलो. आम्ही रात्री खाली जेवण करत होतो, पण बाकीच्या संयोजकांनी हय मंडपानी घालून सगळा तयारीत ठेवलेल्यानी. तर मंडळी, तुम्ही हय बघू शकतास, ह्या एवढा सोप्या नाया. तर भटवाडी गावातले लोक जा कष्ट घेतत आणि ह्यो कार्यक्रम घडवतत ना, ता खूप मोठा असा खरोखरच. आपल्या येणाऱ्या भक्तांसाठी हे जे भटवाडीतले लोक ह्या ठिकाणी जो कार्यक्रम राबवतात आणि जा कष्ट घेतत त्याबद्दल त्यांच्या पण आभार मानूचे तेवढे थोडेच असत. येणाऱ्या भक्तांसाठी हय नाश्त्याची सोय चालू असा. तर मंडळी, हयच खाली सिद्धाची गुहा असा या रिलिंगच्या आतमध्ये. ह्या तुम्ही नाव वाचा, अथनी शुगर भुदरगड युनिट तांबाळे. तर तांबाळ्याचो जो साखर कारखानो असा अथनी शुगर्स, यांनी ह्या रिलिंग दिलेला असा. कारण नवीन भक्तांका माहीत नसायचा, त्यामुळे आतमध्ये चप्पल घालून जायचे. तर ते चप्पल घालून कोणी वर जाऊ नये ह्यासाठी ह्या रिलिंग लावलेला असा. त्याबद्दल अथनी शुगरचे खरोखरच खूप खूप आभार असत. हैसूनच समोर पाडगावच्या धरणाचा पाणी दिसता. पाडगावच्या धरणाचा बॅकवॉटर असा हय.
तर आता वाजलेसत 7 आणि नुकतो सूर्य उगवत असा. तर मंडळी, थोड्याच वेळात भक्त येऊक चालू होती. भक्तांसाठी या ठिकाणी नाश्त्याची सोय करूक चालू असा. मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी कष्ट घेत असत. चला तर मग मंडळी, मी आता तुमका शिदाच्या गुहेमध्ये जाऊन सिद्ध देवाचा मी तुमका दर्शन देते सगळ्यांका. तर ह्यो असा शिदाच्या गुहेत जावचो मार्ग, वर घंटी पण लावलेली असा. आता हैना मी खाली उतरतलय. हर हर महादेव. तर मंडळी, बघू शकतास तुम्ही ह्या ठिकाणी हीच ती शिदाची गुहा आणि ह्याच ता शिदाचा देवस्थान. हय शंकराच्यो पिंड्यो असत आणि हे शंकराचे त्रिशूळ असत बघा. ह्या शंकराचा देवस्थान असा. शिदाची गुहा म्हणजे महादेवाचा दर्शन या ठिकाणी होतला तुमका. तर आतली पूजा झालेली असा आणि या ठिकाणी डेकोरेशनचा काम थोडासा चालू असा करू.
हा जोडा.
तर मंडळी, सकाळीच मी लवकर इल्यामुळे गर्दी खूप कमी होती. सिद्ध देवाकडे मी सगळ्यांसाठी, तुमच्यासाठी, माझ्यासाठी, सगळ्यांसाठी आशीर्वाद मागितलंय. तर मंडळी, ह्या गुहेच्या आतमध्ये आणि खूप मोठ्यो मोठ्यो गुहा असत, अशो भरपूर गुहा असत आतमध्ये. तर त्या गुहेतसून मी आता प्रदक्षिणा मारूसाठी चाललंय. तर आता आतमध्ये किती गुहा असत आणि केवढ्यो मोठ्यो गुहा असत त्यो आता तुमका मी दाखवतय.
हर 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 हर
महादेव, महादेव, महादेव,
हर
महादेव, महादेव.
हर हर हा, तिथून प्रदक्षिणा घाला.
नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्या सगळ्यांच्या इच्छेन आणि त्याचबरोबर मी जे हल्ली व्लॉग बनवून टाकते ना पाडगावातले, तर बऱ्याच जणांची कमेंट्स होती की शिदाच्या गुहेवरचो पण एक व्लॉग तयार कर. आणि आपल्या सगळ्यांच्या इच्छेनुसार मी आज या ठिकाणी शिदाच्या गुहेवरचो सुद्धा मी आज व्लॉग बनवण्यासाठी मी या ठिकाणी इलय. तर कालपासून आम्ही कशा पद्धतीने तयारी केलो ही तुम्ही बघितलात. तर आता मी ह्या शिदाच्या गुहेत या ठिकाणी असय. तर माझ्या पाठीमागे ही शिदाची गुहा असा. ही गुहा नेमकी खंय गेली ही त्याचो काय पत्तो नाही. अशो गुहा हे भरपूर असत आणि ह्या शिदाच्या गुहेतच या ठिकाणी शंकराची पिंडी असा, शंकराचा देवस्थान असा. तर ह्या देवस्थानासाठी दरवर्षी महाशिवरात्रेक या ठिकाणी प्रचंड गर्दी असता. आज खूप मोठी या ठिकाणी जत्रा असा महाशिवरात्रीची. खूप लांबसून लांबसून या ठिकाणी लोक येतात. तर तुमका सुद्धा जर या ठिकाणी येवचा असत ना तर पाडगाव गाव आपल्याक माहितीच असा, मधाचा गाव पाडगाव. आणि ह्या पाडगाव गावापासून एक फक्त
11 किलोमीटर भटवाडी गाव असा आणि ह्या भटवाडी गावातसून फक्त 5 किलोमीटर तुमका या शिदाच्या गुहेवर येऊक होया. तर शिदाच्या गुहेवर तुमची गाडी सुद्धा येतली, थोडासा चलूक लागतला त्या ठिकाणी. तर नक्की तुम्ही यो व्लॉग बघा, यो व्लॉग कसो वाटलो तुम्ही सांगा आणि ह्या शिदाच्या गुहेवर तुम्ही नक्की या, सगळ्यांनी या. तर तुमका आता हिना पुढे मी आता दाखवतोय अजून या ठिकाणी किती लोक येतले तुम्ही बघू शकता शिदाच्या गुहेवर. या ठिकाणी आता पूजा पण आता चालू होतली शिदाच्या गुहेवरची. आम्ही या ठिकाणी सकाळी लवकर इलो, मी या ठिकाणी कालपासूनच असय. आता या ठिकाणी बाकीचे भक्त पण येत असत, अजून भक्त या ठिकाणी येतले. तर चला तर मग बघूया आता आपण हैना पुढे आता काय काय होता. तर मंडळी, मी आता शिदाच्या गुहेत एकदम आतमध्ये इलय आणि तुम्ही जेवढ्या आतमध्ये जाचात ना तेवढी तुमच्या अंगावर या ठिकाणी वटवाघळा येतली. ती काय करणार नाही, पण आतमध्ये वटवाघळा मात्र या ठिकाणी खूप असत. ही बघा, ही वटवाघळाच असत. ही गुहा नेमकी खयपर्यंत गेली ह्या काय माहित नाही, पण खूप मोठी गुहा असा ही. अशो गुहा आतमध्ये भरपूर असत. मंडळी बघा, वटवाघळा बघा किती असत. वटवाघळा भरपूरच असत आतमध्ये. चला तर मग मंडळी, मी आता गुहेतसून बाहेर पडतोय, कारण बाहेरचा पण माका तुमका दाखवूचा असा सगळा, थंय कशी तयारी केली, येणाऱ्या भक्तांसाठी हय काय काय सोय असता ती पण तुमका दाखवूची असता. भक्त या ठिकाणी किती येतात ते पण तुमका मी आता दाखवतलय. तर आता गुहेतसून मी वाट काढत काढत मी आता बाहेर जातोय. ह्या गुहेतसून उभ्या राहून चलूक येणार नाही, खाली झोपूनच चलूचा लागता. तर आता या ठिकाणी भक्त येऊक चालू झालेले असत. तर मंडळी बघू शकता तुम्ही या ठिकाणी मी आता गुहेतसून आतसून फिरून इलय. तर या ठिकाणी आता भक्तांची हळूहळू गर्दी पण होऊक चालू झालेली असा. तर मंडळी, सकाळपासूनच या ठिकाणी भक्त चालू झालेले असत आणि सकाळी लवकर या ठिकाणी पूजा पण केलेली असा. या ठिकाणी बऱ्याच जणांचे नवस असतात. कोणाक मूलबाळ होत नाही, त्याचबरोबर कोणाचा लग्न होत नाही, कोणाची नाही कोणाची कसली नाही कसली कामं तटलेली असतात. असे बऱ्याच प्रकारच्या ठिकाणी नवस असतात आणि ते नवसाक सगळ्यांच्या ह्यो देवाचो पावता. आणि कोणाचे 1 किलो पेड्याचो नवस, कोणाचो 1.25 किलो पेड्याचो नवस, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रत्येकाच्या या ठिकाणी नवस असतात आणि ते नवस फेडण्यासाठी या ठिकाणी लोक येतात आणि ह्यो देव सगळ्यांच्या नवसाक पावता.
मगाशी मी दर्शन घेऊन आत गुहेत गेलेलय त्यावेळी गर्दी कायच नव्हती आणि मी आता गुहेतसून बाहेर येते तर हय गर्दी किती झाली बघा. आता वर गेल्यावर गर्दी अजून असतली, गुहेच्या बाहेर गेल्यावर तर गर्दी खूपच असतली.
तर मंडळी, आता भक्तांची गर्दी या ठिकाणी खूपच वाढलेली असा. चला मंडळी, आपला दर्शन या ठिकाणी झालेलं असा आणि मी आता इथून बाहेर पडतोय, कारण बाहेरची तयारी बघूची असा काय काय केली ती. कारण थोड्या वेळानं अजून या ठिकाणी भक्त वाढतलेत, त्यामुळे आतमध्ये गर्दी खूप होतली. त्यामुळे आपला दर्शन झालेलं असा आणि आम्ही आता ना बाहेर पडतो. शिदाच्या गुहेतसून दर्शन घेऊन बाहेर इल्यावर तुम्ही बाहेरचा वातावरण बघू शकतास.
हैसूनच मी बाहेर इलय आणि हैसूनच आतमध्ये शिदाची गुहा असा. ह्यो खूप मोठो दगड असा ह्यो आणि ह्या दगडाच्या आतमध्ये ही गुहा असा. असे खूप मोठे मोठे या ठिकाणी दगड असत. तर भटवाडी गावातले जे तरुण मंडळ असत ना, त्यांनी या ठिकाणी येणाऱ्या भक्तांसाठी या ठिकाणी खास प्रसादाची सोय या ठिकाणी केलेली असा. तर या ठिकाणी स्पेशल असो या ठिकाणी नाश्तो सगळ्या येणाऱ्यांनी या ठिकाणी बनवूचो असा. तर आज महाशिवरात्र असल्यामुळे बऱ्याच जणांचे उपवास असतलेत आणि उपवासासाठी सगळ्यांनी या ठिकाणी स्पेशल शाबूची खिचडी या ठिकाणी बनवूक चालू असा. तर मंडळी, या ठिकाणी उपवासासाठी शाबूची खिचडी या ठिकाणी बनवली. कालच रात्री आम्ही इल्या इल्या या ठिकाणी शाबू भिजत घातलेले आणि शाबूची खिचडी आता या ठिकाणी तयार झालेली असा.
तर वाटेत टँकर लावलो थंयचा पाणी असे भक्त पण घेऊन येतात, मदत करतात भक्त. तर ह्या पण भक्तांनी पाणी आणल्यानी हय. कॅनातसून भक्तांनी आणलेला पाणी मी बॅरेलात वतून घेतलंय. तर मंडळी, हळूहळू किती भक्त वाढतात तुम्ही बघू शकतास. अजून भक्त भरपूर वाढतलेत. तर मंडळी, भक्तांच्या प्रसादाची खिचडी आता ह्या ठिकाणी तयार झालेली असा आणि मी पण आता शाबूची खिचडी खाऊक हय इलय.
तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही बघू शकतास, तर या ठिकाणी कोल्हापूरसून या ठिकाणी लोक इलेले असत. तर सकाळीच खूप पहाटे या ठिकाणी इलेले असत, म्हणजे पहाटे सुटलेत ते सकाळी आणि आता या ठिकाणी येऊन पोचलेत. तर आम्ही आता सगळेजण नाश्तो करतो. तर बघा या ठिकाणी काय म्हणतात बघा.
नमस्कार, आम्ही कोल्हापुरातून आलोय. सकाळी आम्ही 5ला जवळपास बाहेर निघालेलो. पोचायला आम्हाला खाली 7 वाजले. जवळपास तास सव्वा तास चालून पायपीट करून आम्ही इथं पोहोचलोय. आता आमचं वैशिष्ट्य म्हणजे दर्शन पण मिळालं आणि आरती पण मिळाली आम्हाला. इथं चालत यायलाच एवढं कष्ट लागतंय, पण या लोकांनी इथं खिचडी किंवा बाकीची सगळी सोय कशी केली असेल याबद्दल आम्हाला प्रत्येक वेळी कुतूहल असते. गेली 4 वर्ष, आता हे चौथ्यांदा आम्ही आलो या इथं. एवढ्या उंचावरच्या इतक्या निसर्गरम्य ठिकाणी एवढ्या अडचणीमध्ये या लोकांनी सोय केली, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो. आणि आमचे जे मित्र आहेत कोल्हापूरहून, आम्ही गाडीतून आलोय तर हे सायकलवरून आलेत, तर त्यांना मी दोन शब्द बोलायला.
नमस्ते. आम्ही कोल्हापूरहून काल आम्ही पाटगावमध्ये आलेलो आणि तिथून आज सकाळी आम्ही दर्शनाला आलो. दर्शन छान झालं, गर्दी नव्हती. दरवर्षी आम्ही कोल्हापुरातून डायरेक्ट इथे येऊन परत कोल्हापूरला जातोय. यावर्षी आम्ही ठरवलं की निवांत दर्शन होतंय. मागच्या वर्षी आम्हाला दर्शन झालेलं नव्हतं. आम्ही कोल्हापूरमधून आम्ही 6 जण आलेलो आहे. सगळेजण सायकलिस्ट आहेत. आता इथून आम्ही गोव्याला जाणार आहे आणि 2 दिवस तिलारीतून आम्ही कोल्हापूरला जाणार आहे. नमस्ते. कोण बोलणार?
गोव्याला कोणत्या मार्गे जाणार तुम्ही आता?
गोव्याला आम्ही आंबोली मार्गे जाणार आहे.
Okay okay.
तिथून 2 दिवस फिरत फिरत आम्ही तिल्लारीतून आम्ही येणार आहे.
येताना दोडामार्ग तिलारी करून.
सगळे सायकल आम्ही रोज 50 किलोमीटर आम्ही करतोय. ज्योतिबाला आम्ही जातोय रोज रोज डेली असते आमचं.
कोल्हापूर
कोल्हापूर ज्योतिबा करतोय आम्ही.
आणि सगळे आम्ही म्हणजे 50च्या वरचे आहे सगळेजण आम्ही.
काय दिसतं?
हे महत्वाचं आहे. आमचे आता नातू आले एकेकांचे, सगळे 50च्या वर आहेत सगळेजण. आणि काय विचारा.
आणि कोण काय बोलणार?
एक पाय मोडला आहे. पाय मोडला असताना नाही, यांचं पाय मोडलाय. 6 महिने डॉक्टरनी सगळे बसायला सांगितलं.
सांगितलं. बोला की. महादेव बोला, तुम्ही बोला, बोला, बोला की.
चांगभलं सायकलिंग हा ग्रुप आहे आमचा. बरीच मंडळी आहेत, त्यातली आम्ही 5 ते 6 जण दरवर्षी सायकलिंगला महाशिवरात्रच्या वेळेस इथं सिद्धाच्या गुहेमध्ये येतो. आणि इथली एकंदरीत वातावरण किंवा भाविकांची जी वाईब आहे ती फार उत्स्फूर्तदायक असते. आणि इथल्या लोकल मंडळांनी जी काय सोय करतात भाविकांच्यासाठी इतक्या अडचणीमध्ये, हे खरंच कौतुकास्पद आहे. तर दरवर्षी आम्ही इथं असं येत राहू इथनं पुढे सुद्धा. आणि इथला निसर्ग संपन्न जो भाग आहे तो असाच लोकांनी जपून ठेवावा, कचरा करू नये, ही आमची अपेक्षा. Thank you.
तर मंडळी, मी परत एकदा आतमध्ये इलय. तुमका आतमध्ये किती गर्दी झाली या दाखवूसाठी इलय. तर अजून ह्याच्यापेक्षा गर्दी होतली. सकाळचे फक्त 7 वाजलेत आणि 7 वाजता एवढी गर्दी, अजून दिवस असा पूर्ण बाकी. दिवसभरात भरपूर गर्दी या ठिकाणी होतली. तर मंडळी, पूर्वी ह्या ठिकाणी एवढी गर्दी होत नव्हती. फक्त पाडगाव भटवाडीतले लोक ह्या ठिकाणी यायचे. ह्यो देव सगळ्यांच्या नवसाक पावता ह्या समजल्यावर बाहेरचे पण लोक ह्या ठिकाणी येऊक लागले आणि सोशल मीडियाच्या माध्यमातसून सुद्धा लोकांपर्यंत ह्या देवाची माहिती जाऊक लागली आणि ती माहिती बघून पण सगळे बाहेरचे लोक ह्या ठिकाणी येऊक लागले. आतमध्ये धूर होता म्हणून हय अगरबत्ती बाहेर लावतत. तर मंडळी, ह्यो एरिया किती मोठो असा तुम्ही बघू शकतास. ह्या संपूर्ण एरियात नंतर लोका असतलीत, पण आता नुकते सकाळचे फक्त आता 7:30 वाजतात. 10-11च्या पुढे खूप गर्दी होतली हय. हय पण येणाऱ्या भक्तांसाठी खिचडी बनवूक चालू असा. तर हय सगळ्यांसाठी ताक बनवतत.
हा घ्या नंबर, 94 21 84 25 97.
94 1 84 25.
तर मंडळी, माका वाटेतच एक माझे फॉलोअर्स भेटले. त्यांका माझो नंबर होय होतो, तो नंबर माझो त्यांका मी दिलय आणि मी हयचा माझा सगळा आटपून मी माझ्या घराक जावच्या दिशेक वाट धरलय. तर मंडळी, माका हय अजून दिवसभर थांबण्याची खूप इच्छा होती, पण माका घराकडे पण माझ्या खूप काम होता, त्यामुळे माका घराकडे जाणं महत्त्वाचा होता.
तर हय येणाऱ्या भक्तांसाठी पार्किंगची सोय असा. आम्ही पण रात्री हयच झोपूक होतो आणि हयच जेवण केलेलं. चला तर मग मंडळी, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.